प्रेमा कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन मना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरस्वंद वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाटता हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, तुझे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन तमेव नाम. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक तसेच आपल्याला वेळोवेळी सहकार्य करणारे अन्नदाते सन्माननीय विठ्ठल शेठ सोनवणे, तसेच या कार्यक्रमाला यांनी महाप्रसाद दिला आहे ते सन्माननीय मुकेश शेठ साळुंके साहेब, तसेच आजच्या या आपल्याला वेळोवेळ काढून या ठिकाणी डॉक्टर प्रसादजी खंडागळे साहेब या ठिकाणी आलेले त्यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. सर्व पाहुण्यांना विनंती करतो की आपण स्टेजवरती आसनस्थ व्हायचं. यानंतर एक दोनच मिनिटांमध्ये बक्षीस वितरण होणार आहे. एक दोनच मिनिटांमध्ये या ठिकाणी आपलं बक्षीस वितरण होणार आहे. ज्यांची या ठिकाणी नाव असतील त्यांनी पुढे येऊन बसायचं आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्व पाहुण्यांना मी विनंती करतो की आपण आसनस्थ व्हायचं. आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय डॉक्टर प्रसादजी खंडागळे साहेब, माजी प्रमुख विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी, तसेच या कार्यक्रमाला ज्यांनी अन्नदान केले ते सन्माननीय आमचे मार्गदर्शक जेजुरी नगरपालिका.
जेजुरी शहर शिवसेना प्रमुख विठ्ठल शेठ सोनवणे, तसेच पुरंदर तालुक्यातील प्रसिद्ध असे उद्योजक ए बी कंस्ट्रक्शनचे मालक सन्माननीय आबाशेठ काळाने, तसेच या कार्यक्रमाला आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे मित्र सागर शेठ भोसले यांना मी विनंती करतो की आपण स्टेजवर आसनस्थ व्हायचं. सन्माननीय चौंडकर साहेब यांना सुद्धा विनंती करतो की आपण स्टेजवर आसनस्थ व्हायचं. सन्माननीय मी विजय भाऊ खेडेकर यांना सुद्धा विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. आज या ठिकाणी या कार्यक्रमाला जे बक्षीस वितरण होणार आहे ते सन्माननीय आमचे आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्व पाहुण्यांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हायचं. आमचे मित्र विजय शेठ खेडेकर यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. विजय शेठ खेडेकर यांच्या ठिकाणी यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. सन्माननीय चौंडकर साहेब यांना सुद्धा विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. या. आज संपूर्ण जेजुरी शहरामध्ये जे ॲम्ब्युलन्स सेवा या ठिकाणी फ्री मोफत मध्ये देणारे आणि अनेक शाळांमध्ये या ठिकाणी ते लोकांना मदत करतात. ते कमीत कमी वर्षभरामध्ये अनेक दानशूर व्यक्ती या ठिकाणी म्हणून उपस्थित असलेले आमचे मित्र नवनाथ शेठ चौंडकर, तसेच आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मी सन्मान्य आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी सन्मान्य मी दिलीपजी साळुंके काका यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. आजचे अन्नदाते आमचे मार्गदर्शक सन्मान्य दिलीप शेठ साळुंके, तसेच आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सर्व पै पाहुणे यांच्या ठिकाणी मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी सन्माननीय आमचे मार्गदर्शक डॉक्टर प्रसादजी खंडागळे साहेब यांचा सन्मान मी सन्माननीय सुनील चव्हाण सर यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मान करायचा आहे. फोटो जोरदार काय झालं पाहिजे ते आज या ठिकाणी पुण्यावरून वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत ते सन्माननीय डॉक्टर प्रसादजी खंडागळे साहेब. यानंतर आपल्या कार्यक्रमाला गेल्या नऊ वर्ष जे आपण मंडळ उभं आहे तेव्हापासून जे एक रोपटं लावण्यापासून या ठिकाणी आमच्या मंडळाला साथ दिली ते आमचे अन्नदाते सन्माननीय विठ्ठल शेठ सोनवणे, जेजुरी शिवसेना शहर प्रमुख प्रमुख यांचा सन्मान मी सन्माननीय भगत सर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
जे आपल्याला वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे विठ्ठल शेठ सोनवणे यांचा सन्मान या ठिकाणी भगत सर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर आमचे मार्गदर्शक या कार्यक्रमाला जे उपस्थित आहेत ते सन्मान्य प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक सन्मान्य आबाशेठ काळाने यांचा सन्मान या ठिकाणी मी मंडळाचे पांडे साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक चिमुकल्यांचे एक पाचच मिनिटांमध्ये या ठिकाणी बक्षीस वितरण होणार आहे. यानंतर या मंडळाचे जे आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे रमेश आबा पवार, उद्योजक नागराज कंट नागराज ग्रुपचे सन्माननीय सर्वे सर्वे रमेश आबा पवार यांचा सन्मान मी शंतनू चव्हाण, ॲडव्होकेट शंतनू चव्हाण यांना विनंती करतो आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
जा दादा पशी बस नाही तो खुर्ची जाईल. थोडस
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
जा तिकडं वय.
यानंतर आमचे मित्र सन्मान्य आपण या ठिकाणी ज्या मंडळाला आपल्याला सहकार्य करतात ते सन्माननीय आजचे अन्नदाते आमचे दिलीप शेठ साळुंके साहेब यांचा सन्मान मी श्री दत्त मित्र मंडळाचे उपाध्यक्ष अविनाश दादा यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. आजचे जे वेळोवेळी सहकार्य करणारे अन्नदाते आज आज या ठिकाणी आपल्याला वेळ काढून ते सन्माननीय प्रमोद रावसाहेब यांना विनंती करतो आपण आसनस्थ व्हायचं. त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय आमचे मार्गदर्शक वावळ सर यांचा सन्मान मी भगत सर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्याला वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे मार्गदर्शक वावळ सर यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात जात आहे. त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मित्र जे आपल्या संपूर्ण जेजुरी शहरामध्ये जे ॲम्ब्युलन्सची जी सेवा जी मोफत ठेवण्यात आलेले ते आमचे मित्र नवनाथ चांदकर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आले. मंडळाचे पांड्या साहेब यांना विनंती करतो आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ते आपल्या लहान गरीब मुलांसाठी सुद्धा या ठिकाणी गणवेशाचा या ठिकाणी वाटप करत असतात. या गणवेशाच्या वाटपमध्ये अनेक गरजूवंत विद्यार्थी या ठिकाणी शिकतात, त्यांच्यासाठी खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मित्र सागर शेठ भोसले उद्योजक यांचा सन्मान मी
आमचे मित्र सागर शेठ भोसले यांचा सन्मान मी अजयजी पठाण यांना विनंती करतो, यांनी करावा.
आमचे मार्गदर्शक सन्माननीय राऊत सर, हँकलचे कर्मचारी सन्माननीय राऊत सर यांचा सन्मान मी भगत सर यांना विनंती करतो, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर आपल्याला जे दरवर्षीप्रमाणे जेव्हापासून आपलं मंडळ आहे तेव्हापासून जे आमचे सहकारी, आमचे मित्र जाजगाव ग्रुपचे अध्यक्ष सन्माननीय विजय शेठ खेडेकर यांचा सन्मान या ठिकाणी मी मंडळाचे हिंगणे गुरुजी यांना विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्याला वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे मित्र सन्माननीय. यानंतर एक छोटंसं या ठिकाणी बक्षीस वितरण होणार आहे, तरी मी संगीत खुर्चीमध्ये.